नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की खूप मुलं मुली मला मॅसेज करून विचारतात की मॅडम, आम्ही अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, आम्ही अभ्यास कुठून चालू करायचा. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व माहिती सांगणार आहे. तुम्ही शांततेने व्यवस्थित बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला यामधून काही सुधार झालेला आहे का. ठीक आहे, तर आपण बघूया अभ्यासाचे नियोजन कसे करायचे. त्यामध्ये सर्वप्रथम अशा काही गोष्टी आहेत ज्या बेसिक गोष्टी आहेत की त्या आपल्याला अभ्यास चालू करण्याआधी करून ठेवाव्या लागतात. त्यामध्ये म्हणजे गणित हे आपल्याला पोलीस भरतीला 50 मार्क्स विचारतात. गणितचा बेसिक पाया हा असा आहे की त्यामध्ये आपल्याला पाढेपाठ करणं गरजेचे आहे. जे वर्ग, वर्गमूळ जे आहे, घन, हे आपले हे सोप्या सोप्या गोष्टी आहेत, ह्या आपल्या अभ्यास चालू करण्याच्या आधी पाठ करणे आपले आवश्यक आहे. म्हणून तुम्ही तुमचे 30पर्यंत हे पाढेपाठ असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण आपण एखादं गणित सॉल्व करतो किंवा आपलं फायनल एक्झामला आपलं एखादं गणित येते तर त्यामध्ये आपल्याला खूप अडचण येते सॉल्व करायला, आपल्याला कॅल्क्युलेशन जमत नाही. त्याच जागी जर आपण गुणाकार गुणाकार करत बसलो, एक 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 प्रॉब्लेमला जर आपण 5 मिनटं दिले, 10 मिनटं दिले, तर पूर्ण पेपर 100 मार्कचा पेपर 1.5 तासात सॉल्व करायला आपल्याला टाईम पुरणार नाही. म्हणून आपले पाढे 30पर्यंत पाठ असणे खूप महत्त्वाचे आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही तुमचे वर्गपाठ असणे गरजेचे आहे. कारण आपण कॅल्क्युलेशन करतो त्यावेळेस आपलं ज्यावेळेस फायनल फायनल ॲन्सर येते तर आपल्याला त्याचा वर्ग किंवा वर्गमूळ काढावं लागते. तर आपला पाठ जर वर्गमूळ असला किंवा वर्ग असला तर आपण डायरेक्ट ॲन्सर लिहू शकतो. जर आपलं माहीतच नाही आपल्याला याचा वर्ग काय आहे किंवा याचं वर्गमूळ काय आहे तर आपल्याला खूप वेळ लागणार आहे. त्यामुळे आपलं पेपरसाठी टाईम मॅनेजमेंट नाही होणार आहे. याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि त्यानंतर घन पण तुमचे पाठ असणे गरजेचे आहे. मी तुम्हाला जास्त घन सांगत नाही, पण तुम्ही 20पर्यंत हे घन तुम्ही पाठ करून ठेवा, तुम्हाला त्याचा खरंच फायदा होईल. कारण 50 मार्क्ससाठी गणित विचारल्या जाते तर आपल्याला त्यामध्ये आउट ऑफ कमवायचे आहेत. पोलीस भरतीला किंवा इतर सरळ सेवा ज्या एक्झाम आहेत त्यामध्ये गणिताची पातळी ही जास्त हाय लेवलची नसते. ज्याप्रमाणे MPSC राज्यसेवा यामध्ये जास्त हाय लेवलची पातळी विचारल्या जाते, पण पोलीस भरती किंवा इतर परीक्षा आहेत यामध्ये जास्त गणिताची पातळी नाही विचारल्या जात. ह्या तुमच्या बेसिक गोष्टी आहेत. पाढे, वर्ग, घन हे तुम्ही पाठ करून ठेवा.
वर्ग वर्ग तुम्हाला तुमच्याकडून जेवढे होतील तेवढे तुम्ही पाठ करून ठेवा, पण घनमूळ तुम्हाला मी 20पर्यंतच पाठ करायला सांगते, कारण आतापर्यंत जेवढे गणित विचारतात 20पर्यंतच आपल्याला त्या घनमुळाचा फायदा होतो. त्यानंतर तुम्ही अभ्यास तर रोज करता, ठीक आहे. अभ्यास मी तुम्हाला असं नाही म्हणत की तुम्ही दिवसरात्र अभ्यास करा, सकाळी 8 वाजतापासून अभ्यासाला बसले तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत अभ्यासाला बसा, तसं नाही म्हणत आहे. अभ्यास तुम्ही दिवसाचा 4 तास करा, 5 तास करा, पण तो असा अभ्यास करायचा की आपल्या डोक्यामध्ये बसला पाहिजे. आणि रोजचं आपलं शेड्यूल बनवायचं. आज मी जो अभ्यास केलेला आहे तुम्ही संध्याकाळी त्याची रिव्हिजन मारायची आणि दुसरा दिवस जो उजाडतो तर आपण सर्वप्रथम शांतपणे आपल्याला ग्राउंड वगैरे जायचं असेल तर ग्राउंडला जायचं. ग्राउंडवरून आपण आल्यावरती लायब्ररीमध्ये जातो किंवा अभ्यासाला बसतो. तर अभ्यासाला बसण्याआधी तुम्ही रोज मेडिटेशन करायला पाहिजे. मेडिटेशनचा असा फायदा होतो की जे आपण रोज रोज आपला जो अभ्यास करतो, अभ्यास करत आहोत समजा, त्यामध्ये जे आपण सर्व वाचलेलं आहे, जे आपल्या डोळ्यांच्या नजरेमधून जे सर्व आपला एकूण एक शब्द गेलेला आहे तो आपल्याला आठवतो. मी पोलीस भरतीचा ज्यावेळेस अभ्यास करत होती त्यावेळेस मी रोज योगा करत होती. योगा हा सकाळच्या टाईमला केलेला पाहिजे आणि शांततेत जास्त मिनिट नाही, फक्त 15 मिनिट योगाला द्या. केलं ना तर खूप आपल्याला बेनिफिट मिळतो त्यामधून. म्हणजे असे खूप मुलं मुली विचारतात, मॅडम आमचं लक्ष राहत नाही, आम्ही काय करायचं, किती पण वाचलं तरी आम्हाला समजत नाही, लक्षात येत नाही, किती पण रिवाईज केलं, परत परत रिव्हिजन केली तरी पण आमचं लक्षात येत नाही, आम्ही काय करायला पाहिजे. तर माझ्याकडे हे कसं आता हे अभ्यास तर आपल्याला स्वतःच करावा लागतो. मी तर तुम्हाला असं सांगणार नाही तुम्ही ह्या शब्द पाठ ठेवा, तो शब्द पाठ ठेवा, ठीक आहे. ते मेडिटेशन किंवा योगा हे असं आहे की तुम्ही जे दिवसभरातून वाचलेलं, जे वारंवार तुम्ही जो अभ्यास करता त्यामुळे तुमचं लक्षात येते, ठीक आहे. आणि यूट्यूबवर खूप योगाबद्दल सांगितले जाते, तुम्ही यूट्यूबवर बघा की आपल्याला अभ्यासाची आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आपण कोणता योगा करायला पाहिजे ते तुम्ही व्यवस्थित करा. तुम्हाला नक्की तुम्ही जे रोजच्या रोज जे दररोज जे वाचन करता ते तुम्हाला एकदम म्हणजे तुमचं लक्षात राहणार आहे. म्हणजे मी तर तुम्हाला असं सांगते की तुम्ही आता जे वाचलेलं आहे तर तुम्हाला तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न तुम्हाला कोणत्या पेजवर आहे, खाली आहे की वरती आहे की इकडून आहे की या साईडने आहे, तुम्हाला हे सर्व दिसणार आहे. कारण मी जे जेव्हा रोज माझा अभ्यास चालू होण्याआधी किंवा ग्राउंड झाल्यानंतर मी जे योगा करत होती त्यामध्ये माझा म्हणजे मी जे काही रोजच्या रोज वारंवार जे रिव्हिजन करत होती किंवा काही नोट्स बनवत होती किंवा पाठांतर करत होती, तर त्यामध्ये मला असं ज्यावेळेस मी आठवायची त्यावेळेस मला पेज सगळं मला सर्व दिसायचं डोळ्यासमोर. कारण हा फायदा योगाचा आहे. म्हणून तुम्ही योगा रोज करा, ठीक आहे.
त्यानंतर तुम्ही रोजचा एक पेपर सेट सोडवायला पाहिजे. त्यामध्ये पेपर सेटमुळे आपल्याला आपल्या अभ्यासाची पातळी समजते. त्यामध्ये आपला जो दीड तासाचा जो आपला पेपर राहतो त्यामध्ये आपला टाईम मॅनेजमेंट होते. कारण आपल्याला आपल्याला सर्व येते, आपल्याला चार विषयाचा अभ्यास खूप येतो, पण आपला टाईम मॅनेजमेंट होतच नाही, तर त्याला काय फायदा आहे? त्याला काहीच अर्थ राहत नाही. आपल्याला अभ्यास पण आला पाहिजे आणि आपल्या दीड तासाच्या आतमध्ये आपले 100 प्रश्न पण सोडवता आले पाहिजेत, असा आपल्याला टार्गेट पकडायचा आहे. मग हा पेपर सेट सोडवण्याचा उद्देश असा असतो की आपण जे काही रिव्हिजन मारतो किंवा जो अभ्यास करतो त्यामध्ये आपण जेव्हा पेपर सेट सोडवतो तर आपली म्हणजे जो टाईम आहे तो पण आपला मॅनेज होऊन जातो. रोजच्या रोज रोजच्या रोज आपण पेपर सेट सोडवले तर आपला थोडं थोडं 10 मिनटं कमी होतील, त्यानंतर अजून अजून 2 मिनटं कमी होतील, 5 मिनटं कमी होतील, असे करत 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 आपला 100 मार्कचा प्रश्नाचा पेपर आहे तो आपण दीड तासाच्या आतमध्ये सोडवून देतो. काही मुलं मुली असे आहे की त्यांचा पेपरचा टाईम मॅनेजमेंट आहे तर ते पाऊण तासामध्येच पेपर सोडवतात. मी पण सुद्धा माझ्या फायनल एक्झाम होती तेव्हा मी पाऊण तासामध्ये पेपर सोडून बसून गेली होती. म्हणून तुमचा पण असं होऊ शकते. फक्त काय, तुम्ही पेपर सेटची प्रॅक्टिस करा आणि पेपर सेटमुळे आपल्या काय चुका होत आहेत, आपल्या कोणत्या विषयाला आपल्याला किती प्राधान्य द्यावं लागत आहे, किती आपल्याला म्हणजे अधिक किती अभ्यास करावा लागणार आहे आपल्याला, हे सर्व आपल्याला त्या पेपर सेटमुळे सर्व मिळते. आणि वाचन ही अशी अशी गोष्ट आहे की आपण जेवढं वाचन केलं तेवढं आपल्याला त्या पेपरमध्ये आपले मार्क्स वाढतात. तुम्ही अभ्यासच नाही केला तर तुमचे मार्क्स वाढतील नाही. तुम्ही जर अभ्यास वारंवार वारंवार वाचन वाचन करत राहिले, समजून घेत राहिले, गणिताची प्रॅक्टिस करत राहिले तर तुमचे मार्क्स वाढणंच आहे, ते 100%च वाढतात. तुम्ही म्हणता मॅडम माझा 50च्या वर पेपर जात नाही, माझा 40च्या वर पेपर जात नाही, तर मी काय करायचं? अरे तुला वाचन करायची गरज आहे, तुला अभ्यास करायची गरज आहे, तुला आणखी अभ्यासाला टाईम देण्याची गरज आहे. त्यामुळे तू अभ्यास नाही केला तर तुझं पेपर सेटमध्ये जो पेपर सोडवते तू 100 मार्कचा, त्यामध्ये तुझे मार्क्सच नाही वाढणार. तू जसं जसं वाचन करशील, जसे जसे रोजचं काही काही नवीन नवीन वाचन म्हणजे वाचनामध्ये आणशील, गणित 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 बुद्धिमत्ताचे जो प्रॉब्लेम सोडवशील तर तुला त्या ठिकाणी फायनल एक्झामला तुला तिथे सोपं जाईल, तुला तिथे प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून काही बेसिक गोष्टी पण आपल्या असणे आवश्यक आहे. म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. काही एक एक मार्कनं राहतात, चार चार मार्कनं राहतात, 10-10 मार्कनं राहतात, काही त्यांची कुठं कमी पडते. म्हणून हे आपल्या चुका शोधणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर कोणी कोणी फर्स्ट टाईम पोलीस भरती देते तर त्याचं काय नाही जमलं पहिल्या भरतीमध्ये तर समजून जायचं आपला हा अनुभव होता, आपल्याला अनुभव आला. पण या अनुभवामधून असं नाही की मी अनुभव एक प्रॅक्टिससाठी मी अनुभवासाठी मी पोलीस भरती दिली. अनुभवासाठी तर तू पोलीस भरती दिलेली आहे, पण असं समजायचं हा अनुभव होता माझा, हा अनुभव माझा शेवटचाच होता. या अनुभवामध्ये माझ्या काय चुका झालेल्या आहेत त्या मला मी शोधल्या.
त्याची लिस्ट बनवली, माझ्या ह्या चुका झाल्या आहेत, माझ्या त्या चुका झालेल्या आहेत, ते पुढच्या पोलीस भरती येणार त्यावेळेस मी त्या चुका करणार नाही. या सर्व चुका शोधाव्या लागतात. तुमचा 100% रिझल्ट येतो. तुम्ही पेपर सेट सोडवा, रोज पेपर सेट सोडवा, 2-3 पेपर सेट रोज सोडवा, तुमचा टाईम मॅनेजमेंट होणार. आणि रोज योगा करत चला. तुमचं जे वारंवार तुम्ही अभ्यास करता, वाचन करता, ते तुमचं लक्षात राहणार, तुम्ही कधीच भुलणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला 4 विषय आहेत, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GK GS. GK GSला तर तोड नाही आहे की काही पण प्रश्न विचारले जातात, कुठून पण विचारले जातात. तुम्ही जे वाचन करसाल ते तुमच्या पेपरमध्ये आले तर बरं, नाहीतर तुम्हाला तुक्के लावावं लागतं. GK GSला तोड नाही आहे, म्हणून तुम्ही जास्त वाचन करा. तुम्ही जास्त वाचन केलं, विविध पुस्तकांमधून जर तुम्ही वाचन केलं तर तुम्ही त्यामध्ये जास्त मार्क देऊ शकता. आणि मराठी व्याकरणसाठी तुम्ही पण मराठी व्याकरणमध्ये खूप आउट ऑफ मार्क घेऊ शकता. कसं म्हणजे 10-15 मार्क्सचा शब्दार्थ विचारतात. जे बाळासाहेब शिंदे सरांचं जे पुस्तक आहे मराठी व्याकरणचं, त्यामध्ये तुम्ही पाठीमागचे सर्व जे समानार्थी, विरुद्धार्थी, शुद्ध अशुद्ध शब्द, इतर काही जे किरकोळ गोष्टी आहेत त्या तुम्ही सर्व करून ठेवा आणि ते प्रॉपर करून ठेवा. म्हणजे जर पेपरला जर विचारलं तर तुमच्या डायरेक्ट माइंडमध्ये लक्षात आलं पाहिजे की हे मी वाचलेलं होतं, हेच आलं आहे. तुम्ही सर्व लक्षात म्हणजे तुम्हाला लक्षात येईल सर्व. ते बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातलं मराठी ग्रामरचं सर्व तुम्ही जो समानार्थी विरुद्धार्थी हे जे आहे सर्व पाठीमागचं सर्व वाचून ठेवा, पुस्तके वगैरे हे सर्व त्यातलंच विचारते. आणि जे आतील जो भाग आहे तो पण वाचन करा. आणि मराठी व्याकरण हे खूप म्हणजे असं कठीण नाही आहे, तुम्हाला रट्टा मारावा लागत नाही, समजून घ्यावं लागते. आणि समजून तुम्हाला घेता आलं पाहिजे कशाने काय होईल हे होईल. तुम्ही समानार्थी विरुद्धार्थी शब्द ते तिकडलं किरकोळ वस्तू तुम्ही ते पाठ करू शकता. पण असं आपल्याला वाटते शुद्ध शुद्ध अशुद्ध शब्द मला येतो, मला येतो, तिथे तिथे आला ना तर मी सोडवणार. पण आपला तिथे गेल्यावर आपला शुद्ध अशुद्ध शब्द एक मार्कला आपल्याला विचारतात, तो पण आपला चुकतो. कारण आपली नजर आपण ते जेव्हा आपण वाचन करतो त्यावेळेस आपण पक्की ठेवत नाही. आपलं थोडंसं मन कुठं असते, आपलं थोडंसं मन अभ्यासात असते. ते जर प्रॉपर अभ्यासामध्ये मन दिलं तर तुम्ही शुद्ध अशुद्ध शब्द हा एकदम चिल्लर प्रश्न असतो, तो पण आपला चुकतो. कारण आपण तिथे म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आपण लक्षच देत नाही. म्हणून तुम्ही अभ्यास करा, किती करा याला महत्त्व नाही आहे. तुम्ही अभ्यास करत आहात तर ते प्रॉपर करा, म्हणजे तुमचा एकूण एक शब्द तुमच्या डोळ्याखालून तर जातो, पण आपल्या डोक्यामध्ये पण तो शब्द गेला पाहिजे.
असं आठवलं पाहिजे आपण. आपण जे वाचलं आता सध्या, जर ते पेपरमध्ये आलं तर आपल्याला लगेच चार ऑप्शन वाचायची आपल्याला गरज नाही पडली पाहिजे. डायरेक्ट आपलं जे चार ऑप्शनमधून जे उत्तर आहे त्याच्याकडे लक्ष जाते. आपण इमानदारीने केलं तर चार ऑप्शनमधून जे ॲन्सर आहे त्या प्रश्नाचं, त्याच्याकडे आपलं लक्ष जाते. इतर आपल्याला तीन जे ऑप्शन आहेत ते आपल्याला बघावं पण नाही लागत. म्हणून सर्व ह्या किरकोळ गोष्टी आहेत, तुम्ही चुका करू नका. आधी पण पोलीस भरतीचा GR निघायचा आहे, तुमच्याकडे खूप टाईम आहे. खूप नाही म्हटलं जाईल, पण कमी प्रमाणात तुम्ही आतापासून जर केलं तर तुमचा पेपर चांगला निघू शकते. फक्त तुम्ही इमानदारीने करा, फोकस द्या, एकदम फोकस द्या पोलीस भरतीला. मला यावर्षी काढायचीच आहे. आणि जे काही मागच्या वर्षी राहिलेले आहेत ते तर तुम्ही 100% काढू शकता. फक्त आपल्या काय चुका झालेल्या आहेत त्या शोधा आणि त्याच्यावर प्रक्रिया करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि जे गणित बुद्धिमत्ता आहे ते 50 मार्क्सला विचारलं जाते, ते तुम्ही चांगल्या प्रकारे करा. गणिताची पातळी ही खूप हाय लेवलची नसते. साधे साधे चिल्लर असे गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, सरासरी, मसावी, लसावी. मसावी लसावी किती सोपी आहे. किती एक प्रश्न विचारला जाते किंवा दोन तीन प्रश्न त्यावरती पेपरला येत. लसावी मसावी हा खूप सोपा आहे, तुम्ही तो करून ठेवा. सरासरीवर प्रश्न विचारला जाते, वयवारीवर तर प्रश्न ठेवलेलाच असते. अशा काही खूप सोपी सोपी चॅप्टर आहेत, तुम्ही करा. असं टेन्शन घेऊन अभ्यास नाही करायचा. टेन्शन घेऊन अभ्यास केला तर काय नाही, घरचे वेगळे बोलतात, आपण वेगळे बोलतो. विचारच नाही करायचा. करायचा ना तर पूर्ण झोकून द्यायचं, चांगलं झोकून द्यायचं आणि रिझल्ट मिळवायचा. तुम्ही आपला टाईम जेवढा अभ्यासाला देसाल तेवढा लवकर तुमचा अभ्यास कवर होईल. कोणताच अभ्यास हा मोजका नसतो. आपण कितीही अभ्यास केला तर तो संपत नसतो. आणि एक गोष्ट मेन म्हणजे मी आज अभ्यास करत आहे, मी आज पेपर सोडवला आणि मला आजच्याच पेपरला 95 मार्क मिळवले, तर चार चौघामध्ये गोष्टी नाही करायच्या. मी आज पेपर सोडवला तर मला 95 मिळाले, आज मी पेपर सोडवला तर 95 मिळवले, असं चर्चा करत नाही बसायची. आपल्या गोष्टी आपल्यामध्ये ठेवायच्या. म्हणजे असं फुग्यामध्ये, म्हणजे सांगण्याचा उद्देश झाला म्हणजे आपलं फुग्यामध्ये नाही जायचं. जिथपर्यंत आपलं फायनल लिस्टमध्ये नाव येत नाही ना, तिथपर्यंत कोणाच्या सोबत जास्त वाईट व्यक्तीच्या संपर्कात पण यायचं नाही. आणि आपला म्हणजे आपण किती अभ्यास करतो, मग मी किती हुशार आहे, ह्या गोष्टी पण करायच्या नाही. ज्या दिवशी रिझल्ट येईल त्या दिवशी छाती ठोकून सांगा की मी पोलीस झालो, मी पोलीस झाली, माझ्या आईबाबाची मान उंचावली.
हे रिझल्ट झाल्यावर फायनल लिस्टमध्ये जेव्हा नाव येते तेव्हा सर्वांना कळतेच, तेव्हा करा. पण जिथपर्यंत आपला फिजिकल पेपर येत नाही तिथपर्यंत आपण स्वतः फुग्यामध्ये जायचं नाही. म्हणजे रिझल्ट लागण्याच्या आधीच गर्वाने बोलायचं नाही, मी एवढा पेपर कमावतो, तेवढा पेपर काढतो. पण ज्यावेळेस आपलं इथं परिस्थिती आपली चांगली असते, पण ज्यावेळेस आपण फायनल एक्झामला जातो त्यावेळेस आपली परिस्थिती ती तिथेच समजते. त्यावेळेस जे आपल्याला आपल्या मनामध्ये गोंधळ असतो, आम्हाला लागायचं आहे, काय होईल, मी 100 मार्कचा पेपर व्यवस्थित सोडेल का, मला टाईम पुरेल का, त्या ठिकाणी खूप प्रश्न येतात मनामध्ये. मन पूर्ण अस्तव्यस्त होऊन जाते त्या ठिकाणी. इतके विद्यार्थी मुलं मुली दिसतात, माझ्या कास्टची कोणती मुलगी असेल, तिने जास्त मार्क्स घेतले तर, मी कमी घेतले तर माझं नाव नाही येणार, माझी एकच जागा आहे. खूप त्या त्या ठिकाणी टेन्शन येऊन जाते. म्हणून बिंदास तुम्ही अभ्यास करा, बिंदासमध्ये ग्राउंड करा आणि बिंदास रिझल्ट मिळवा. आणि तुम्हाला जर काही अभ्यासामध्ये प्रॉब्लेम असेल तर मला मॅसेजमध्ये कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. आणि इमानदारीने करा आणि सातत्य हे आपल्याला नेहमी ठेवावं लागतं, सातत्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. आणि हा व्हिडिओ जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांना नक्की शेअर करा, कारण ते पण त्यांच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम असतो, ते एक मार्कनी खूप मेहनत करतात पण एक मार्कनी दोन मार्कनी राहतात, तर त्यांच्या चुका शोधण्यासाठी हा तुम्ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.